नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत एका अशा दिव्य व्यक्तिमत्वाची कथा, ज्यांना जग आजही जिवंत देव मानतो, श्री स्वामी समर्थ महाराज. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, ही वाक्य फक्त शब्द नाहीत, ही आहे एका संताच्या प्रेमाची, शक्तीची आणि कृपेची अनुभूती. कोण होते स्वामी समर्थ महाराज? श्री स्वामी समर्थ महाराज हे श्री दत्तात्रेयांचे तिसरे अवतार मानले जातात. त्यांनी भारतभर भ्रमण करून अनेकांना मार्गदर्शन दिलं आणि शेवटी महाराष्ट्रातील अक्कलकोट येथे त्यांनी आपले वास्तव्य केलं. त्यांचा जन्म एक गूढ रहस्य. त्यांच्या जन्माविषयी निश्चित माहिती उपलब्ध नाही. कोणीतरी म्हणतं की ते हिमालयातील सिद्धयोगी होते, तर काही भक्त मानतात की ते श्रीक्षेत्र माणिकनगर येथून आले. पण एक गोष्ट मात्र नक्की, ते साधे मनुष्य न होते, ते एक परमसिद्ध योगी होते. स्वामींचे प्रवास. स्वामी महाराजांनी भारतभर अनेक ठिकाणी प्रवास केला. काशी, हरिद्वार, नेपाळ, तिबेट, रामटेक, तुळजापूर, पंढरपूर आणि शेवटी अक्कलकोट येथे आले. अक्कलकोट त्यांचे पवित्र निवासस्थान. अक्कलकोटमध्ये त्यांचे वास्तव्य म्हणजे भक्तांसाठी साक्षात वैकुंठ होतं. त्यांनी येथेच 22 वर्ष वास्तव्य केलं आणि लाखो भक्तांना कृपालाभ दिला. स्वामी समर्थांचे चमत्कार. स्वामी समर्थ महाराजांचे चमत्कार हे फक्त गोष्टी नाहीत, ते अनुभवलेले सत्य आहे. अंध व्यक्तींना दृष्टी, रुग्णांना बरे करणे, मन वाचणे, भूतेबाधा दूर करणे, भक्तांच्या मनातील प्रश्न सोडवणे. त्यांच्या एका कटाक्षाने लोकांच्या आयुष्यात आशा निर्माण व्हायची. त्यांचे उपदेश. स्वामी समर्थ हे केवळ चमत्कारी योगी नव्हते, ते होते एक प्रेमळ पण कठोर गुरु. त्यांचे उपदेश साधे पण प्रभावी. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. सातत्याने नामस्मरण करा, देवावर विश्वास ठेवा, कधीही दुसऱ्याचं वाईट करू नका, आपलं कर्म चांगलं ठेवा. समाधी व पुण्यतिथी. 30 एप्रिल 1878 रोजी अक्कलकोटमध्ये वटवृक्षाखाली त्यांनी समाधी घेतली. आजही लाखो भक्त त्या जागी अखंड दीप प्रज्वलन करतात आणि त्यांच्या कृपेसाठी प्रार्थना करतात. स्वामी समर्थांचे प्रभाव आजही जिवंत आहेत. आजही महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रदेश, गोवा आणि देशविदेशात स्वामी समर्थांचे भक्त आहेत. त्यांचे मंदिर, मठ, सेवा केंद्र आणि नामस्मरण मंडळे हजारो ठिकाणी कार्यरत आहेत. त्यांचे नाव घेतल्याने अनेकांना आजही शांती, आधार आणि ऊर्जा मिळते. स्वामी समर्थ मंत्र व प्रार्थना. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्रात आहे अनंत शक्ती. फक्त श्रद्धेने म्हटलं तरी संकट दूर होतात, मन शांत होतं. समारोप, एक संदेश. स्वामी समर्थ म्हणजे श्रद्धेचा स्तंभ, विश्वासाचा आधार आणि भक्तीचा दीपस्तंभ. आपण फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवूया, स्वामी समर्थ म्हणतात, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जय जय स्वामी समर्थ.